नमस्कार मित्र हो, तुम्ही जर घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असाल किंवा करणार असाल तर तुम्हाला घरकुल मिळणार आहे का, म्हणजेच तुम्ही घरकुलसाठी पात्र होणार आहात का, या संदर्भातील माहिती केंद्रीय कृषी मंत्री तथा ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. तर मित्र हो, घरकुल योजनेमध्ये पात्र होण्यासंदर्भात काय नेमकी माहिती केंद्रीय मंत्र्यांनी दिलेली आहे, चला थोडक्यात पाहूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी व नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
किसान भी तो दिन और रात मेहनत करता है, खून पसीना एक करता है और इसलिए ये तय किया है कि 2.5 एकड़ तक सिंचित जमीन वाला और 5 एकड़ तक असिंचित जमीन वाले किसान को भी मकान दिया जाएगा ताकि उसका भी घर बन जाए। पिछली बार एक नियम और बना था कि जिसके पास टू व्हीलर है, मोटरसाइकिल, स्कूटर, बाइक, उसको मकान नहीं देंगे। अब आप बताओ बहनों और भाइयों, बिना टू व्हीलर के कोई परिवार बचा है क्या? अरे मजदूरी मजदूरी करने जाता है तो ठाठ से जाता है, टू व्हीलर पे ही जाता है, वैसे थोड़ी जाता है। और इसलिए अब यह फैसला कर लिया कि टू व्हीलर भी अगर कोई के पास होगा तो उसको भी मकान दिया जाएगा। पिछले आवास प्लस में नहीं थे। पहले मैं आपको बताना चाहता हूं कि 10,000 रुपया महीने से ज्यादा अगर कोई कमाता था परिवार तो उसको मकान नहीं मिलता था कि ये तो 10,000 कमाता है, पात्रता की श्रेणी से बाहर हो जाता था। अब 10,000 रुपया तो देवा भाऊ कह रहे थे लखपति दीदी की बात, अब लखपति दीदी बनाएंगे तो पैसा तो ज्यादा कमाएंगे ही, और ज्यादा कमा लिए तो क्या मकान से वंचित कर देंगे? इसलिए चिंता करने की जरूरत नहीं है। अब 15,000 रुपया महीना भी आमदनी होगी तो भी मकान दिया जाएगा, पात्रता की श्रेणी में आएगा।
तर अशा प्रकारे मित्र हो, घरकुल योजनेमध्ये कोण नेमकं पात्र होईल या संदर्भातील थोडक्यात माहिती केंद्रीय ग्रामविकास तथा कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. या संदर्भातील अधिक माहिती जी आहे ती मित्र आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओ जो आहे तो मी आपल्याला शेवटी एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आणखी आपण घरकुल योजनेमध्ये पात्र होणार आहात का या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.